हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण सहावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं आता तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या सहाव्या श्लोकात अर्जुनाला सांगताहेत, भाषांतर वाचूया. ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्टी सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. तात्पर्य वाचूया. इतकी प्रचंड आणि महाकाय सृष्टी भगवंतांच्या ठाई कशी स्थित आहे हे साधारण मनुष्याला जाणणे केवळ अशक्य आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी नऊ पॉईंट चार या श्लोकापासून स्वतःचं जे ऐश्वर आहे त्याचं वर्णन करायला सुरुवात केली आहे. तर हे संपूर्ण भौतिक जगत आहे, ही महाकाय अशी प्रचंड सृष्टी आहे, ती भगवान श्रीकृष्णांनी उत्पन्न केली आहे. त्या सृष्टीचं म्हणजेच त्यातील सगळ्या जीवांचं पालन पोषण सुद्धा भगवान श्रीकृष्णच करतात. आणि जसं जे उत्पन्न होतं ते काही काळ टिकल्यावर नष्ट होतं, तसंच भगवान श्रीकृष्ण या उत्पन्न केलेल्या गोष्टींचा योग्य वेळी विनाश सुद्धा करतात. तर ही सगळी भगवान श्रीकृष्णांची कार्य आहेत, ती भगवंत कशा रीतीने करतात आणि एवढं सगळं करता आहेत पण तरी सुद्धा भगवंत सगळ्यापासून अलिप्त अनासक्त कसे राहतात हे सगळं साधारण मनुष्य जाणू शकत नाही. पुढे वाचते आहे, पण या ठिकाणी भगवंत असे एक उदाहरण देत आहेत की ज्यामुळे आपण हे जाणू शकू की कशा रीतीने भगवंत असं कार्य करू शकत आहेत. आपण कल्पना करू शकू अशी सर्वात मोठी अभिव्यक्ती म्हणजे आकाश होय, आणि आकाशामध्ये असणारा वायू म्हणजे या भौतिक जगातील सर्वात मोठी अभिव्यक्ती होय. तर आपण आकाशाबद्दल जाणू शकतो की समजा आपण एखाद्या उंच डोंगरावर गेलो आहेत किंवा मोकळ्या मैदानात गेलो आहोत किंवा उंच इमारतीवरच्या गच्चीत गेलो आहोत आणि वर बघतो तेव्हा प्रचंड आकाश आपल्याला दृष्टीला पडतो. रात्रीच्या वेळी उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा वर बघतो, स्वच्छ आकाश आहे, त्यात लुकलुकणारे अनेक सारे ग्रह, तारे, चांदण्या दिसतात, ढग दिसतात, चंद्र दिसतो. तर हे सगळं बघताना आकाशाची भव्यता आहे ती आपल्याला जाणवते.
आणि दुसरं इथे म्हटलं आहे वायू. वायू हा जर तुम्ही पहिल्या ओळीत शेवटचा शब्द बघितले तर वायू सर्वत्र गो महान. तो वायू कसा आहे? महान आहे, बलशाली असा हा वायू आहे. त्या वायूमधूनच अनेक सारे आवश्यक असे वायू आपल्याला मिळतात. जसं आपण म्हण ऑक्सिजन आहे ते आपण श्वास घेतो वगैरे असं. तर असा हा जो वायू आहे तो मंद मंद वाहतो आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा वादळाच्या रूपात आपण हा वायू पाहतो त्यावेळी हा वायू किती शक्तिशाली आहे त्याचा आपल्याला अनुभव येतो. तर असा हा बलशाली वायू आकाशात असलेल्या मोठ्या मोठ्या ढगांना सुद्धा इकडून तिकडे पळवतो. तर हे वायू आणि आकाश हे दोन्ही भगवंतांचे काय आहेत? पंचमहाभूत आहेत. तर त्यांच्याबद्दल भगवंत इथे चर्चा करत आहेत या सहाव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीमध्ये. तर असा हा जो महान वायू आहे त्याच्याबद्दल म्हटलं आहे यथा आकाश स्थितो नित्यम, तो आकाशात स्थित असतो, कधी किती वेळ? नित्य कायम असतो. तर कितीही जरी बलशाली हा वायू असला तरी तो आकाशातच स्थित असतो, त्या आकाशाच्या पलीकडे तो वायू जाऊ शकत नाही. तर भगवान श्रीकृष्ण हे उदाहरण या श्लोकात देत आहेत. पुढे वाचूया. वायूच्या गतीमुळे प्रत्येक वस्तूची गती प्रभावित होते, परंतु वायू इतका महान असला तरी तो आकाशांतर्गतच स्थित आहे, तो आकाशाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. तर या वायूच्या गतीमुळेच प्रत्येक वस्तूची गती प्रभावित होते हे आपण जाणू शकतो. कितीतरी शिडाच्या बोटी असतात, होड्या असतात, त्या या वायूमुळे पुढे पुढे जायला मदत होते. नंतर पवनचक्क्या आपण पाहिलेल्या आहेत, तर वाऱ्याच्या वेगाने त्या फिरतात. तर अशा प्रकारे हा जो वायू आहे त्याची गतीबद्दल आपण जाणतो. पण इतका हा बलशाली वायू असला तरी तो कुठे राहतो आहे? केवळ त्या आकाशाच्या अंतर्गतच स्थित आहे, आकाशाच्या तो पलीकडे जाऊ शकत नाही. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे सृष्टीच्या अद्भुत अभिव्यक्ती भगवंतांच्या इच्छेमुळे अस्तित्वात आहेत आणि त्या सर्व भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहेत. तर सृष्टीच्या अद्भुत अभिव्यक्ती म्हणजे काय? तर या संपूर्ण सृष्टीमध्ये निर्माण झालेल्या सगळ्या ज्या अद्भुत गोष्टी आहेत, जी प्रकटीकरणं आहेत, जी वस्तू आहेत, ज्या व्यक्ती आहेत, सगळं काही तर हे सगळं कसं आहे? भगवंतांच्या इच्छेमुळे अस्तित्वात आहेत आणि सगळे भगवंतांच्या इच्छेच्या अधीनच आहेत. मग यावर कुणी विश्वास ठेवो किंवा न ठेवो, पण आपण जाणलं पाहिजे की सगळं काही भगवंतांच्या इच्छेवरच अवलंबून असतं. पुढे वाचते आहे. सामान्यतः आपण म्हणतो की भगवंतांच्या इच्छेविना गवताचे पातेही हलू शकत नाही. तर केन उपनिषदामधली ही कथा आपण आधी पण वाचली आहे, थोडक्यात जाणून घेऊया, पुन्हा एकदा उजळणी करूया की एकदा राक्षस आणि देवता यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं आणि देवता जिंकले. आपला विजय आहे ते त्याच्याबद्दल चर्चा करायला देवतांची बैठक बसली आणि प्रत्येक देवतेला वाटत होतं, बलशाली देवता आहेत त्यांना वाटत होतं की माझ्यामुळे आपण हे युद्ध जिंकू शकलो, विजयी होऊ शकलो. आणि त्यामुळे त्या सभेमध्ये सतत चर्चा, शब्द ऐकू येत होता, केन केन, कोणामुळे कोणामुळे आपण हे युद्ध जिंकलो. तर इंद्र, सूर्य, अग्नी, वायू असे देव सगळेजण विचार करत होते की माझ्यामुळेच आपण हे युद्ध जिंकलो आहोत. आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण त्या देवसभेमध्ये ब्राह्मणाच्या रूपात आले आणि सगळ्या देवांच्या सम समोर त्यांनी एक गवताचं पातं ठेवलं आणि म्हणाले की हे एक गवताचं पातं आहे, ते तुम्ही नष्ट करून दाखवा. वायुदेव पुढे आला आणि त्यांनी जोरात आपला वेग दाखवायला सुरुवात केली. वारा प्रचंड वाहायला लागला, पण गवताचं पातं तसंच राहिलं. तो मागे फिरला. अग्निदेव पुढे आला, त्यांनी आगीचे भडकेच्या भडके निर्माण केले, पण त्या आगीमुळे गवताचं पातं जळलं सुद्धा नाही. सर्व देवतांनी प्रयत्न केले, मात्र ते गवताचं पातं हलू शकलं नाही, नष्ट होऊ शकलं नाही, जसंच्या तसं राहिलं. तेव्हा पुन्हा चर्चा सुरू झाली या देवसभेमध्ये, केन केन म्हणजे कुणाच्या शक्तीने हे असं गवताचं पातं जसंच्या तसं राहिलं आहे. आणि त्यावेळी भगवंतांच्या कृपेने सगळ्या ज्या देवता आहेत त्यांनी ओळखलं की हे ब्राह्मण रूपात साक्षात भगवान श्रीकृष्ण आपल्याला साक्षात्कार द्यायला आले आहेत आणि हे सगळं जे आपल्याला विजय प्राप्त झालेला आहे किंवा हे गवताचं पातं जसंच्या तसं राहिलं आहे त्यामागे केवळ भगवान श्रीकृष्णच आहेत. आणि त्यामुळे हे वाक्य तेव्हापासून आहे म्हटलं जात आहे की भगवंतांच्या इच्छेविना गवताचे पातेही हलू शकत नाही. तर ही ही कथा आहे ती केन उपनिषदमध्ये येते. या लीलेचं वर्णन त्या उपनिषदात केलेलं आहे. तर आता पुढे वाचते आहे. त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या इच्छेनेच सर्व गोष्टींची उत्पत्ती, पोषण आणि प्रलय होतो. म्हणजे गोष्टी उत्पन्न होतात, काही काळ टिकतात, त्यांचं पोषण होतं आणि नंतर त्या नष्ट होतात, त्याचा प्रलय होतो. याप्रमाणे सर्व काही भगवंतांच्या इच्छेनुसार कार्यरत असते. तर भगवंतांच्या इच्छेनुसारच हे सगळं कार्यरत असतं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.